जय भीम, नमोबुध्दाय, नमस्कार. माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी सध्या आलो आहे Vidarbha तील Buldhana जिल्ह्यातील khamgaon तालुक्यातील वझर येथे आणि आज आपण पाहणार आहोत हे आहेत कुशीनारा बुद्ध विहार. भगवान बुद्धांना वंदन करूया, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करूया, थोडी माहिती जाणून घेऊया. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी पोहोचलो आहे वझरला. हे वझर येथील कुशीनारा बुद्ध विहार आहे. हे बघा, आल्या आल्या तुम्हाला ध्वन धम्मध्वज दिसेल आणि समोरच इथनं रस्ता आहे जो मग तुम्हाला झोडगा आणि मग नागझरीकडे घेऊन जातो. तर हे बुद्धविहाराचं तोरण आल्या आल्या तुम्हाला दिसतं, अगदी सुंदर असं. आणि इथे आहे धम्मध्वज. आता हे तुम्हाला मी आतनं दाखवतो की हे कुशीनारा बुद्ध विहार कसं दिसतं. तर लिहिलं आहे जय भीम. चला आता थोड्या वेळातच आपण आत जाऊयात. आज थोडासा ऊन पाऊस आहे आणि इथनं समोर गेलात तर हे वझर गाव सुरू होतं इथनंच. चला तर जाऊया कुशीनारा बुद्ध विहारामध्ये, भगवान बुद्धांना वंदन करूया. आपण आहोत वझर, Vidarbha तील Buldhana जिल्ह्यातील khamgaon तालुक्यातील वझर. हा खूप मोठा असा सभामंडप किंवा buddha vihar. अगदी शुभ्र रंगाने सुशोभित केला आहे. आतमध्ये भगवान बुद्ध आहेत, बाबासाहेब आहेत, त्यांच्या प्रतिमा आहे. तुम्ही कधी वझरला आलात का तर तुम्हाला अगदी गावात आल्या आल्या हे बुद्धविहार दिसेल. वंदन करा भगवान बुद्धांना. खूप सुंदर प्रतिमा आहे, बाबासाहेबांची सुंदर प्रतिमा आहे. आणि सध्या तर वर्षावास सुद्धा सुरू आहे, त्यानिमित्तही अनेक जण इकडे येतात. बघा, तुम्हाला वेळ मिळाल्यास तिकडे नक्की या. हे कुशीनारा बुद्ध विहार आहे, khamgaon चिखली रोडवर वझर म्हणून गाव आहे. तर आपण भगवान बुद्धांना वंदन केलं आहे. हा भाग बघा, हे अगदी असं स्तूपासारखं केलं आहे, अगदी भव्य असं. आणि यात इकडे भगवान बुद्ध विराजमान आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची अगदी सुंदर प्रतिमा आहे.
वंदन करा त्यांना. khamgaon चिखली रोडवरच हे गाव आहे. कुशीनारा बुद्ध विहाराला जर तुम्हाला यायचं असेल तर. आणि आपण भगवान बुद्धांना वंदन केलं आहे, बाबासाहेबांनाही वंदन केलं आहे. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. आणि हे इथले गावकरी आहेत सगळे, इथलेच आहात. जय भीम. <laughs> जय भीम, नमो बुद्धाय. हे सगळे गावकरी आहेत आणि खरं तर त्यांच्यामुळेच मी हे विहार पाहू शकलो. खूप भव्य आहे, सुंदर आहे, बांधणी खूप सुंदर आहे. आलाच तुम्ही इकडे थांबू शकता. इथे आहे दिवंगत श्री मनोहर प्रल्हाद वाकोडे, संस्थापक अध्यक्ष कुशीनारा बहुउद्देशीय सेवा समिती, त्यांचा एक फोटो आहे, त्यांनाही प्रणाम करा. इकडे भगवान बुद्धांचा एक फोटो लावला आहे समोरच. इथेही आहे बाबासाहेब आणि भगवान बुद्ध यांचा फोटो. मग मग इकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती चांगले साजरे केले जात असेल मोठ्या याच्यामध्ये. भगवान बुद्ध पौर्णिमा सुद्धा आहे ना, सो त्यानिमित्तही खूप मोठा कार्यक्रम इकडे होत असावा. सो वेगवेगळे कार्यक्रम होतात खरं तर. आणि तुम्हाला वेळ मिळाल्यास तुम्ही नक्की इकडे या, सुंदर विहार आहे. Thank you very much सगळ्यांना. कुशीनारा बुद्ध विहार अगदी सुंदर असं, हा जो वरचा भाग आहे ना तो खूप सुंदर असं स्तूपासारखा केला आहे आणि हे अगदी भव्य असं विहार. आम्ही आता जातो आहोत तिकडे भारतरत्न विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा आहे या भागामध्ये. सो ते मी तुम्हाला दाखवतो. हे काही ऑफिस आहे,
हा, ते समाज मंदिर आहे.
समाज, अच्छा समाज मंदिराची जागा आहे इथे. ओके. आणि इथे आहे विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा. इथे बोधिवृक्ष आहे खूप सुंदर असा. इथे धम्मध्वज आहे आणि इकडे आहे ती बाबासाहेबांची प्रतिमा. वंदन करा. आपण आहोत Buldhana जिल्ह्यातील khamgaon तालुक्यातील वझर येथे. वंदन करा. आणि हा परिसर आहे. तर मला खात्री आहे की तुम्ही जेव्हा वझरला याल तेव्हा इथे अर्थात कुशीनारा बुद्ध विहाराला नक्की भेट द्याल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि वझरमध्ये कधी आलात तर इकडे नक्की या. भेटूया लवकरच, तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye bye, take care. नमोबुध्दाय, जय भीम.